धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराज यांची अहमदनगर शहरात काढण्यात येणारी रॅली रद्द करावी अशी मागणी पीस फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली आहे. सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे आदर्श असलेले मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपमानास्पद वादग्रस्त विधान केले. वादग्रस्त विधान केल्याने मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यात. या घटनेचे राज्यभर पडसाद उमटलेत. अनेक ठिकाणी आंदोलनही झाली. रामगिरी महाराजांवर कारवाई करण्याची शासनाला मागणीही करण्यात आली आहे. maharashtra त अद्याप रामगिरी महाराजांवर एकोणावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्यांना अटक करण्याची मागणी देखील होतीये. त्यातच अशा तणावाच्या परिस्थितीत रामगिरी महाराज हे अहमदनगरमध्ये येत असून त्यानिमित्त त्यांची रॅली काढण्यात येणार आहे. आरोपीला जातीय तेढ निर्माण करणं आणि समाजात द्वेष निर्माण करणं या आरोपाखाली maharashtra त एकोणावीस ठिकाणी गुन्हे नोंदवले असताना त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याऐवजी त्यांना मिरवणूक काढण्याची परवानगी दिलीच कशी, असा प्रश्न करत नगर शहरातून त्यांची काढण्यात येणारी रॅली रद्द करावी अशी मागणी अहमदनगर शहरातील पीस फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष आर्किटेक्ट अर्शद शेख यांनी केली आहे. रामगिरी महाराज यांची रॅली रद्द करावी, अन्यथा संभाव्य रॅलीच्या उक्ती आणि कृतीमुळे होणाऱ्या परिणामाची संपूर्ण जबाबदारी शासन आणि पोलीस प्रशासनाची राहील, असंही अर्शद शेख यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.